नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी ते परशुराम घाट टप्प्यात 7 ब्लॅक स्पॉट, अपघात प्रवण ब्लॅक स्पॉटमध्ये आणखीन वाढ, महाराष्ट्राच्या कामामुळे अपघातांना निमंत्रण. सिंधुदुर्गातील संघनिहाय क्षेत्रीय अधिकारी पोलीस अधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. निवडणुकीदरम्यान काय करायचे काय करायचे नाही याबाबत दक्ष राहण्याचे जिल्हाधिकारी सिंग यांनी दिले निर्देश. लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला सुरुवात, सत्ताधारी विरोधकांचे आरोप प्रत्यारोप सुरू. आणि पेणमधील हमरापूर फाट्याजवळ गवतानं अचानक पेट घेतला, आगीत 2 मोटारसायकल भस्मसात, आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी ते परशुराम घाट या टप्प्यात असणाऱ्या 7 ब्लॅक स्पॉटमध्ये आता आणखीन अपघात प्रवण ब्लॅक स्पॉटची वाढ झाली आहे. महामार्गावरील भरणे नाका या ठिकाणी जगबुडी नदीवरील नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलामुळे आणि तीव्र उतार तसेच वक्राकार रस्त्यांमुळे गेल्या काही महिन्यात 15हून अधिक भीषण अपघात झालेत, तर 5हून अधिक जणांना याच नव्या पुलावर आपला जीव गमवावा लागला. हा पूल कोणत्याही सुरक्षिततेचा विचार करून बांधला गेला नाही. अपघात कमी होण्याऐवजी अपघात वाढले असल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा महामार्ग नव्यानं चौपदरीकरण झाल्यानंतर अपघात कमी होतील अशी अपेक्षा सगळ्यांना होती, मात्र महामार्गाचं काम देखील विचित्र पद्धतीनं झाल्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. आता महामार्गावरील 7 ब्लॅक स्पॉटपैकी भरणे येथील जगबुडी नदीवरचा पूल आणि जोड रस्ता एक अपघातांना नवीन ब्लॅक स्पॉट झाल्याचं पाहायला मिळत आहे. काय करायचे आणि काय करायचे नाही याबाबत सर्वांनी दक्षता राहावे, त्याचबरोबर दिलेली जबाबदारी एकमेकांच्या समन्वयानं पार पाडावी अशी सूचना रत्नागिरी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केली आहे. राजापूर येथील Abasaheb Marathe arts and new commerce science कॉलेजमधील इंडोर स्पोर्ट्स स्टेडियममध्ये सिंधुदुर्गातील विधानसभा मतदारसंघनिहाय क्षेत्रीय अधिकारी आणि पोलीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा बैठक घेतली. या बैठकीला अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, सिंधुदुर्गचे अपर जिल्हाधिकारी रवी पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, सिंधुदुर्गचे उपजिल्हा निवडणूक अधिकारी बालाजी शेवाळे आदी उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती दिली. क्षेत्रीय अधिकाऱ्यांचे कार्य आणि जबाबदाऱ्या यात विशेषतः मतदान पूर्व आणि मतदान दिवशीची जबाबदारी यांचा समावेश असतो. मतदान केंद्रावर योग्य निवडणूक व्यवस्थापन असल्याची सुनिश्चिती, त्याचबरोबर आश्वासित सुविधांची खात्री करणे, रॅम्प, पिण्याचे पाणी, पुरेसे फर्निचर, योग्य प्रकाश व्यवस्था, विद्युत व्यवस्था, प्रसाधनगृहे, मतदान पूर्वसंध्येची जबाबदारी आदींबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. मतदारांना वोटर इन्फॉर्मेशन स्लिप अर्थात मतदार चिठ्ठीचे वाटप BLO मार्फत पूर्ण करावे.
याचे वाटप झाले की नाही याबाबत देखील खातरजमा करावी. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी याबाबत दक्षता घेऊन कार्यवाही करावी. दिलेलं काम समन्वयानं चोखपणे पूर्ण करण्यासाठी निवडणूक विषयक साहित्यांचे वाचन करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी सिंग यांनी दिल्या आहेत. मतदान केंद्रावर आवश्यक असणाऱ्या सुविधांबाबत विशेष भर द्यावा. ज्या ठिकाणी दुरुस्तीची गरज आहे ते प्राधान्याने पूर्ण करावे, अशा सूचना उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी केल्या आहेत. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात निश्चित किमान सुविधा बाबत आढावा बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपन शिंदे, बंदर अधिकारी कॅप्टन संजय उगलमुगले, प्राथमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, योजना शिक्षणाधिकारी किरण लोहार आदींसह जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता, गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी उपस्थित होते. उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. मतदान केंद्रावर वीज आवश्यक फर्निचर, पंखे, रॅम्प, स्वच्छतागृहे सुस्थितीत असावीत. ज्या ठिकाणी दुरुस्ती आवश्यक आहे ती प्राधान्याने करून घ्यावी. पिण्याच्या पाण्याची सोय ठेवावी. शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रशिक्षणाबाबत आदेशाची बजावणी करावी, असे ते म्हणाले. तर दापोली तालुक्यातील मौजे सातेरेतर्फे हवेली या ठिकाणी एका प्राथमिक शाळेतील बालकेशी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी आरोपी शिक्षकास 2 वर्ष सक्तमजुरीची शिक्षा खेड येथील अतिरिक्त सत्र न्यायालयानं ठोठावली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव विजय महादेव कळंबटे असून तो रत्नागिरीतील हातखंबा येथील आहे. दापोली तालुक्यातील मौजे सातेरीतर्फे हवेली या ठिकाणी प्राथमिक शाळेतील बालिकेशी अश्लील वर्तन केल्याप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2009ला दापोली येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात खटला चालवून त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. या निर्णयाविरोधात सरकारी पक्षातर्फे खेड येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश यांच्या कोर्टात अपील दाखल करण्यात येऊन चालवण्यात आला होता. या कामी सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट मृणाल जाडकर यांनी सविस्तर युक्तिवाद केला. या युक्तिवादाचे पृष्ठार्थ उच्च न्यायालयाचे न्याय निवाडे कोर्टात सादर करण्यात आले. सरकारी वकील ॲडव्होकेट मृणाल जाडकर यांच्या युक्तिवाद आणि न्यायनिवाडे यांची दखल घेऊन आरोपी विजय महादेव कळंबटे याला डॉक्टर सुधीर देशपांडे अतिरिक्त सत्र न्यायालय खेड यांनी भादवी कलम 356 कलमाखाली 2 वर्ष सश्रम कारावास आणि 30,000 रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास 4 महिने सश्रम कारावास, तसेच भादवी कलम 342 या कलमाखाली 1 वर्ष सश्रम कारावास आणि रुपये 15,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 महिने कारावास, भादवी कलम 506 कलमाखाली 1 वर्ष कारावास आणि 15,000 रुपये दंड ठोठावला आहे. पेण शहराकरता नगर परिषद पेण यांच्याकडून भोगावती नदीपात्रातून पाणी उचलण्यात येत असून तेच पाणी पेणवासियांना पिण्याकरता पुरवण्यात येत आहे. परंतु नदीपात्रातून पाणी उचललं जात आहे, त्याच दोन्ही बाजूस सुमारे 50 मीटर अंतरावर पेण शहरातून येणारे थेट गटाराचे पाणी कोणतीही प्रक्रिया न करता सोडले जात आहे. त्यामुळे पेण शहरातील नागरिकांना थेट गटाराचे पाणी पिण्यासाठी मिळत असल्याचं दिसून येत आहे.
त्यात पेणचा जलशुद्धीकरण प्रकल्प हा योग्य मापदंडानुसार सुरू नसल्याची माहिती मिळत आहे. सदर बाब अत्यंत गंभीर असून नागरिकांच्या आणि विशेष करून नवजात तसेच लहान बालकांच्या जीवाशी खेळ करणारी आहे. तरी पेण शहराला थेट हेटवणे धरणाचे पाणी, ज्यावर पेणकरांचा पहिला आधार असणे अपेक्षित आहे, ते तात्काळ मिळावे, तसेच पेण शहराकरता अद्ययावत जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र ती मागणी पूर्ण न झाल्यास माझं पेण संघटनेद्वारे तीव्र जनआंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे निवेदन देखील पेण नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना गणेश लक्ष्मण तांडेल, सुनील सत्वे, दिलीप मुकुंद पाटील यांनी दिले.
ही माझं पेणच्या वतीनं जी चळवळ चालू आहे ती केवळ पेणवासियांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी चालू आहे आणि याचा कोणताही विपर्यास करू नये. ही चळवळ कोणत्याही राजकीय पक्षाविरोधात किंवा राजकीय पक्षाशी निगडीत नाही आहे. हा सर्व जनतेला एक आव्हान आहे आणि त्यांनी ह्या स्वच्छ पाणी मिळण्यासाठी या पेणच्या जनतेने ह्या चळवळीच्या सोबत यावं, याच्यामध्ये सामील व्हावं, हीच पेणवासियांना एक नम्र विनंती आहे.
माझं पेणची टीम नदीच्या एका भागावर, आपली ही जी भोगावती नदी आहे मागे दिसते, ही भोगावती नदी आहे पेणची. आणि आपण इथे का आलेलो आहोत? पेणकरांना जे घाणेरडा पाणी पुरवठा होतोय त्याचं वास्तव उघड करण्यासाठी माझं पेणची टीम आज इथं पोहोचलेली आहे. हे नदीचं पाणी आहे, इथून बरोबर 50 मीटरवर साधारण पंप हाऊस आहे, जिथून पेणसाठी पाणी लिफ्ट केलं जातं, पेणकरांना पिण्यासाठी जे पाणी सोडलं जातं ते लिफ्ट केलं जातं. आणि आपण बघू शकता, मी ह्या व्हिडिओच्या थोडंसं आधी एक व्हिडिओ जोडलेली आहे की जिथनं गटाराचं पाणी, पेणच्या एका मोठ्या भागाचं गटाराचं पाणी हे पूर्णपणे या नदीत सोडलं जाते आणि ह्याच नदीचं पाणी आपण तिथून लिफ्ट करून पितोय. आणि आपल्या फिल्टरेशन प्लांटची तर अवस्था आपल्याला माहिती आहे. यातून दोन गुन्हे घडत आहेत. एक म्हणजे पेणकरांना अतिशय घाणेरडं आणि थेट गटाराचं पाणी पुरवलं जातंय आणि पेणची जी आपण ज्या नदीला देवाचं स्थान दिलेलं आहे त्या नदीमध्ये घाणेरडं पाणी पुरवलं पोचतंय, नदी घाण होते, नदी जलजीवन घाण होते. आणि महत्त्वाची गोष्ट, ही जलपर्णी जी आहे ही गटाराच्या पाण्यामुळे जलपर्णी तयार होते. ही जलपर्णी पूर्ण नदी जी आपण पूर्वी बघत नव्हतो, ह्या गेल्या 4-5 वर्षातच आपण ही जलपर्णीची समस्या पेणला भेडसावते. ही नदी आपण अनेक संघटना नदी स्वच्छ करण्याची मोहीम घेत आहेत, पण माझं म्हणणं आहे की माझं पेणनी जी मोहीम घेतली, गणेशदादा आज नेतृत्व करतायत त्या टीमचं, सूरज त्यांना मदत करतायत, सगळी टीम त्यांच्याबरोबर आहे. नदी स्वच्छ करण्याच्या ऐवजी नदी घाण करणं हे थांबवलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
पेण तालुक्यासह 124 गावांना नव्यानं MMRDAच्या विकास आराखड्यात समाविष्ट करण्यात आलंय. यामुळे या प्रकल्पाला हरकती घेण्यासाठी तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी संकल्प ग्राम समृद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं हरकती नोंदवल्या आहेत. तालुक्यातील 80 गावांमध्ये MMRDAचा प्रकल्प येत असल्यानं यापूर्वी घोषित केलेल्या नैना प्रकल्पापेक्षा हा प्रकल्प म्हणजे शेतकऱ्यांना डोकेदुखी ठरणार असल्याने या प्रकल्पाच्या विरोधात असंख्य शेतकरी एकवटले आहेत. त्यामुळे शासनानं जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेनुसार नक्की धोरण काय तेच शेतकऱ्यांना स्पष्ट होत नसल्यानं या हरकती नोंदवत असल्याचं संकल्प समृद्धी प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र ठाकूर यांनी सांगितलंय. तर सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे यांनी देखील MMRDAच्या प्रक्रियेबद्दल नाराजी व्यक्त केली आहे.
MMRDAच्या माध्यमातून 124 गावामध्ये जो नवनगर बसवण्याचा प्रकल्प नोटिफिकेशन 4 मार्चला जाहीर केली आणि त्याच नोटिफिकेशनमध्ये येत्या 30 दिवसामध्ये हरकती नोंदवण्यात याव्यात असं सांगितलं. वास्तविक शासनाकडे जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसीलदार, प्रांताधिकारी हे सगळे शासकीय अधिकारी, कार्यालय, यंत्रणा असताना सुद्धा प्रत्यक्षात ग्रामपंचायतीपर्यंत सुद्धा नोटीस पोहोचवण्याची तसदी शासनाने घेतली नाही. वेळीच आम्ही मागणी केली होती की लोकांना काय आहे अध्यादेश तेच माहिती नाही आहे, नोटिफिकेशन काय, हरकती कशा घेणार. पण राजन झेमसे असतील, महेंद्र ठाकूर असतील, यांच्या माध्यमातून जे इथे शेवटी लोकांनीच पुढाकार घेतला आणि लोकांपर्यंत हा प्रकल्प काय आहे आणि हरकती का घेतल्या पाहिजेत हे सगळं सांगितलं.
MMRDA 124 गावाच्या अधिसूचना काढलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हरकती घेण्याचं काम केलं आहे. टोटल जवळजवळ 12,500 हरकती जमा झाल्या आहेत. 20,000 टोटल फॉर्म आम्ही दिलेले आहे आणि बाकी येत्या काही 2 दिवसात येतील. MMRDAनी हे अधिसूचना ज्यावेळेला काढली त्यावेळेला कुठलेही त्यांचं धोरण हे स्पष्ट केलेलं नाही आणि शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये ही स्पष्ट आमचे म्हणणं आहे. तर ह्याच्या अगोदर जिथे जिथे सिडकोच्या माध्यमातून डेव्हलपमेंट झालं तिथे आतापर्यंत जे शेतकऱ्याला अपेक्षित होतं त्याप्रमाणे त्यांचं पूर्ण असं कॉम्पेन्सेशन त्यांना मिळालेलं नाही.
कणकवली तालुक्यातील कुंभवडे शाळवाडी येथील महालिंगेश्वर मंदिराच्या मागील शेतात असलेला विद्युत खांब हा लोखंडी असून त्या विद्युत पोलाची दैनावस्था झाली आहे. त्या ठिकाणी असलेला विद्युत पोल हा पूर्णपणे गंजून गेलाय. या प्रकाराला साधारणपणे 3 ते 4 वर्ष होत आली असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकाराबाबत ग्रामपंचायतकडून देखील लक्ष वेधलं गेलं होतं. मात्र सुस्तावलेला महावितरण विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी पावसात शेती केली जात असून शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी शेतात वावरत असतात. शेतीनंतरच्या काळात या ठिकाणी जनावरे चरण्यासाठी देखील सोडली जातात. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी विद्युत वाहिन्या तुटून काही जीवितहानी झाली तर दुर्लक्ष करत असलेल्या महावितरण विभागाची जबाबदारी असेल असा सवाल कुंभवडे येथील ग्रामस्थ उपस्थित करत आहेत.
महाड MIDC हद्दीत चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना चोरांच्या मुसक्या आवळण्यात महाड MIDC police ठाण्याचे अधिकारी पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली अग्रेसर राहिले आहेत. महाड MIDC मधील लासा सुपर जेनरिक लिमिटेड कंपनीत अज्ञात चोरट्यांनी 4 लाख रुपये किमतींच्या 316 सेफ्टी फ्यूजचे एक कव्हर आणि 1 लाख रुपये किमतीचे मोटार कव्हर असे एकूण 5 लाख रुपये किमतींच्या यंत्रसामुग्रीची चोरी करताना मुद्देमालासह आरोपी संग्राम सदानंद महाडिक राहणार इसाने कांबळे, नसीम मोहम्मद खान राहणार जिथे हे दोन्ही आरोपी अटक करण्यात आले आहेत. तर सराईत गुन्हेगार असल्याचे महाड तालुक्यातील नागरिक बोलत आहेत. म्हणजे सापळा रचून दोघा चोरांना मोठ्या शिताफीनं पकडल्याने महाड MIDC पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं आता कौतुक केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यभर 3 एप्रिलपासून 6 दिवसीय बूथ विजय अभियान राबवण्यात येणार आहे, अशी माहिती समीर गुरव यांनी दिली आहे. भाजपा रत्नागिरी जिल्हा कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा सरचिटणीस सतेज नलावडे, ठाणे कोकण विभाग समन्वयक अभिजित पेडणेकर, शहराध्यक्ष राजन फाळके, जिल्हा प्रसिद्धी माध्यम प्रमुख उमेश कुलकर्णी, सरचिटणीस मंदार खंडक आदी उपस्थित होते.
मुस्लिम हे देशाचे नागरिक आहेत, त्यांनी त्यांचा अधिकार आहे मत कोणाला द्यायचा. आमचा अधिकार आहे की मत मागणं हा आमचा अधिकार आहे. त्यांनी ठरवायचं की विकासाला मत द्यायचं की जे त्यांची एवढी वर्ष फसवणूक करतात त्यांना मत द्यायचं.
त्यांचं मत गृहीत नाही आहे, त्यांची मतं तुम्हाला मिळतील असं तुम्ही गृहीत धरलेलं नाही.
नाही, मतदार हा त्याचं मत ठरवत असतो, त्यामुळे मतदाराला गृहीत धरणं हा कुठलं
नाही, पण विजयाच्या कॅल्क्युलेशनमध्ये ती मतं आहेत का?
आम्हाला विजयाची पूर्णपणे गॅरंटी आहे.
त्यांची मतं नसली तरी.
आम्ही सगळी मतं पकडतो. ज्यावेळेला आम्ही विचार करतो त्यावेळेला सगळ्या मतदारसंघाचा विचार करतो, इंडिव्हिज्युअल कुठल्या समाजाचा मतदानाचा विचार करत नाही. त्यामुळे आम्ही ज्यावेळेला सर्वे पण करतो त्यावेळेला पण त्या सगळ्या लोकसभेचा म्हणजे त्या मतदारसंघाचा सर्वे करूनच विचार केला जातो.
लोकसभा निवडणूक लढवायची की नाही हा उदय सामंत यांचा प्रश्न आहे. तर narayan rane हे केंद्रात मंत्रिपद भोगत आहेत, तो मान कायम राहावा अशी अपेक्षा आहे. मात्र किरण सामंत या युवा नेतृत्वाला संधी मिळावी असं मत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
शेवटी ही निवडणूक लढावी की नाही हा उदय सामंतांचा प्रश्न आहे, कारण ते स्वतः उद्योग खात्याचे मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे शेवटी त्यांनी असं करावं की नाही हा त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
दिलेला आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यातील ऐतिहासिक विकासाला हातभार लावण्याचं काम राष्ट्रवादी निश्चित करणार आहे. आणि हे करताना आम्हाला आनंद होतोय की आता ज्या पद्धतीनं
परंतु आज राणेसाहेबसुद्धा केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे हा जो मंत्रिपदाचा मान आहे तोसुद्धा कायम राहायला पाहिजे.
या भागातले आपले दुसरे मंत्री महोदय केसरकर साहेब यांनी सांगितलं
आणि समजा किरण सामंत साहेबांना जर मिळाली तर निश्चितपणे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक युवा नेतृत्व आहे आणि पुढे त्यांनासुद्धा संधी मिळू शकते आणि दोघांपैकी कोणालाही मिळाले तरी ते प्रचंड बहुमताने निवडून येणार याची मला खात्री आहे.
की या जिल्ह्याला अजूनही केंद्रातून मोठ्या प्रमाणात जर विकासाचा निधी आणायचा असेल तर गेली काही
narayan rane आणि उदय सामंत यांच्यात बंद खोलीत जी चर्चा झाली यावर बोलताना त्या दोघांचे संबंध चांगले आहेत, त्या दोघांमध्ये महायुतीच्या हिताची चर्चा झाली असेल अशी अपेक्षा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे.
राणे साहेबांचे सर्वांचे चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे त्या दोघांची काय चर्चा झाली हे मी सांगू शकणार नाही. ते नेहमीच महायुतीच्या हिताच्या दृष्टीने ती चर्चा झाली असेल अशी मी अपेक्षा करतो.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांची समन्वय समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. महायुतीच्या या बैठकीत उदय सामंत उपस्थित राहिले नाहीत. यावर आता राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली असून उदय सामंतांशी फोनवरून चर्चा झाल्याचं ते म्हणाले आहेत.
नाही, दुसरी महत्त्वाची मीटिंग आहे. त्यांनी मला जाण्यापूर्वी फोन केलेला होता की मी थांबू शकत नाही, मला दुसरी मीटिंग आहे, त्याच्यामुळे आपण जातोय, तर तुम्ही अटेंड करा. त्याप्रमाणे मी अटेंड केलेली आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघातील इंडिया आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय वाघेरे पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ चौकजवळील नढाळ येथील कळंबा देवीच्या मंदिरात श्रीफळ वाढवून 3 एप्रिल रोजी करण्यात आला. यावेळी इंडिया महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्गासह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मावळ लोकसभा मतदारसंघातील गद्दारी मुळापासून गाडण्यासाठी निष्ठावंतांना बळ दे अशी प्रार्थना उपस्थितांनी कळंबा देवीच्या चरणी केली आहे.
आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष महापौर सन्माननीय संजोगजी वाघेरे साहेब यांचा आज या आपल्या चौक विभागातून प्रचार दौरा त्यांनी सुरू केलेला आहे. अतिशय चांगला योगायोग आहे की आपलं हे काळंबा माता मंदिर हे एक जागृत दैवत आहे. साहेब, हे अतिशय जागृत म्हणजे लोकांनी येऊन इथे मंदिर बांधलंय, आम्ही त्याच्यात काही केलं नाही. तर अशा मंदिरातून आपण जी प्रचाराची सुरुवात करताय तर खरोखरच तुम्ही विजयी ते व्हायला, तुम्ही जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी व्हाल.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे. रोह्याच्या खामकोलाड विभागात अनिकेत तटकरे यांनी प्रचाराला दमदार सुरुवात केली आहे. गाव खेड्यापाड्यात जनतेतून तटकरेंना मोठी पसंती आहे आणि प्रतिसाद मिळतोय. आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी विरोधक अनंत गीते यांच्यावर सडकून टीका केली आहे.
साहेबांनी प्रचाराची कालपासून मला वाटतं काही सुरुवात केली आहे. जनसंवाद दौरा काहीतरी केला असे मी ऐकतोय, पाहतोय सगळीकडे. खरं तर गीते साहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची, कारण गेले 5 वर्षात गीते साहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना, जनतेला, म्हणूनच त्यांच्यावर वेळ आली आहे. तटकरे साहेब 365 दिवस 24 तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे असे कधीच जनता संवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेली नाही. रानवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीने झाला. आदरणीय नेते, श्रद्धेय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यावेळेस त्यांनी खंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात गीते साहेब हे आपण सर्वजण पाहतोय. त्याच्यामुळे खंजीर कोणी खुपसला ह्याच्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक संयुक्तिक राहील.
इंडिया आघाडीचे रायगड लोकसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांचा जनसंवाद दौऱ्याचा दुसरा दिवस सुनील तटकरे यांच्या बालेकिल्ला असलेल्या श्रीवर्धन मतदारसंघातील खामगाव येथे सुरू झाला. यावेळी अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांना लोकसभेत पराभूत करून त्यांचा हिशोब चक्रीवाढ व्याजासह चुकता करेन, तसेच devendra fadnavis यांची राजकीय भूक देखील थांबवू असा इशारा देत विरोधकांचा समाचार घेतलाय.
आणि इथला जो आहे तो तर माझ्या खिसगंटीतच नाही आहे, त्याचा हिशेब चुकता होणारच आहे. करायचं ना? हा, 7 तारखेला हिशेब चुकता करायचा आहे, पुरा हिशेब चुकता करायचा आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे चक्रीवाढ व्याजानं मागचा हिशेब चुकता करायचा आहे 19चा, करायचा ना? हा, व्याजासहित चक्रीवाढ व्याज, साधं व्याज नाही, चक्रीवाढ व्याज, व्याजावर व्याज, तसं व्याजासह चुकता करायचा. मला खात्री आहे, हे बघा तुमचा ज्या तऱ्हेनं जो उत्साह आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीच देशभर विकास शोधत आहेत. 10 वर्षात विकास कुठे जन्माला आला हेच दिसलं नसल्याची टीका माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी केली आहे. तर राज्यकर्ते म्हणून विकास करणे ही जबाबदारी असल्याचं देखील ते म्हणाले.
नाही, विकास हा पंतप्रधान सुद्धा शोधतायत देशभर, कुठे सापडतोय काय. 10 वर्षात तरी विकास जन्माला आलेला कुठे दिसत नाही आहे आणि देशाच्या पंतप्रधानांनीच हा मुद्दा सोडलेला आहे. ते आता विकासाच्या मुद्द्यावर नाही लढवत आहेत, ते वेगळ्या मुद्द्यांवरती या निवडणुका लढवत आहेत. त्यामुळे विकास हा निवडणुकीचा मुद्दा नाही, विकास ही राजकारण्यांची म्हणण्यापेक्षा सरकारी पक्षाची नैतिक जबाबदारी आहे. तो मुद्दा नाही होऊ शकत, असू शकत नाही मतं मागण्याकरता. ते तुमचं नैतिक कर्तव्य आहे, नैतिक जबाबदारी आहे राज्यकर्ते म्हणून. आणि जर सरकार यात अपयशी ठरलं असेल तर ते सरकारचं अपयश आहे.
सध्याचं राजकारण पाहता देशात लोकशाही नष्ट होऊन हुकुमशाही येते की काय असं वाटत आहे. सत्ताधाऱ्यांवरील जनतेचा विश्वास उडालाय आणि महाराष्ट्रातील जनता या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवेल अशा शब्दात अनंत गीतेंनी आपला संताप व्यक्त केलाय.
ह्या सगळ्या गलिच्छ राजकारणामुळेच या देशातल्या जनतेला आता शंका वाटायला लागली आहे की या देशातली लोकशाही नष्ट होऊन या देशात हुकुमशाही येते की काय.
आणि ते वातावरण ह्या असल्या गलिच्छ नीच हलकट राजकारणामुळेच या देशात निर्माण झालं आहे आणि म्हणून जनतेचा विश्वास हा सत्ताधाऱ्यांवरचा उडायला लागलेला आहे. आणि म्हणून जनतेनं हा निर्धार केला आहे की राज्यकर्त्यांना जे काय करायचं असेल, परंतु जनता मात्र लोकशाहीच्याच बाजूने उभी राहील. कोणत्याही परिस्थितीत हुकुमशाही या देशातली जनता स्वीकारणार नाही. आणि म्हणून ज्याने ज्याने पक्ष फोडायचं काम केलेलं आहे किंवा पक्ष फोडलेले आहेत, या सगळ्या घटनांबद्दल सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये क्रोध आहे, चीड आहे, संताप आहे, आक्रोश आहे. कुठल्याही प्रकारची सहानुभूती या पक्ष फोड्यांना जनतेच्या मनामध्ये नाही. उलट ती सहानुभूती आज शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी आहे. आज ती सहानुभूती ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता या पक्षफोड्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मुंबई गोवा महामार्गावरील पेण तालुक्यातील हमरापूर फाटा या ठिकाणी गवताला अचानक आग लागली आणि ही आग लागल्यानं या आगीत 2 मोटरसायकल भस्मसात झाल्याची घटना घडली आहे. पेण नगरपालिका आणि JSW कंपनीच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय. पनवेल, मुंबई आणि पेणच्या दिशेनं कामावर जाणाऱ्या अनेक मोटारसायकल हमरापूर फाटा येथे पार्क केल्या जातात. त्यामुळे आता या ठिकाणी सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्याची मागणी केली जाते आहे. सध्या कडाक्याचा उन्हाळा सुरू आहे, त्यात रसदार फळांना प्रचंड मागणी नागरिक करतायत. APMC फळ मार्केटमध्ये वेगवेगळ्या फळांची आवक होतीये. त्यात रसदार फळांमध्ये महाराष्ट्रीयन कलिंगडासोबतच चेन्नईचे नामधारी कलिंगड देखील प्रचंड आवक होत आहे. नामधारी कलिंगडाला चांगली मागणी मिळत असून 10 ते 12 रुपये किलोनं हे नामधारी कलिंगड विकले जात आहेत. सध्या रमजान उन्हाळा सुरू असल्यानं महाराष्ट्रीयन कलिंगडाबरोबरच नामधारी कलिंगडाला देखील चांगली मागणी मिळत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
नवीन माल म्हणजे ही नामधारी सीड्स आहे. नामधारी सीड्स आहे आणि हे बाहेरून चेन्नईवरून येते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ते शुगर किंग, मेलोडी, सिम्बा असे प्रकार व्हरायटीचे माल आपल्याकडे येतात. रमजानचा सण असल्यामुळे बाजारामध्ये आवकही तेवढ्या प्रमाणात आहे, मालाचा व्यापारही तेवढा आहे आणि आता थोडेसे 5-6 दिवस राहिलेले आहेत, आता सण संपत आलेला आहे, तर असं पण मालाची आवक पण आहे, व्यापार पण चांगला आहे, रेट पण चांगले आहे. सध्या 10 रुपये ते 12 ते 15 रुपयेपर्यंत चांगल्या मालाचे रेट आहे. हा माल प्रत्येक पट्ट्यामध्ये नामधारी जी व्हरायटी आहे ते चेन्नईवरून येते आणि जे काळे आहेत ते आपल्या महाराष्ट्रामधनं सांगली, सातारा, सोलापूर, नाशिक, नंदुरबार, नागपूर या साईडवरून माल येत आहे.
7 जानेवारी रोजी संपन्न झालेल्या BDS परीक्षेचा निकाल 1 एप्रिल 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीनं जाहीर झालाय. BDS परीक्षा राष्ट्रीय स्तरावर घेतली जाते. स्टेट बोर्ड, CBSE, ICSE बोर्डाच्या एकत्रित अभ्यासक्रमावर घेतली जाणारी ही संपूर्ण भारतातील एकमेव परीक्षा आहे.
या परीक्षेमध्ये दापोलीतील जिल्हा परिषद शाळा कोळबांद्रे कुंभारवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलंय. या परीक्षेत एकूण 5 विद्यार्थी सहभागी झाले होते. इयत्ता दुसरीमध्ये शरयू संदीप पादड, इयत्ता तिसरीमध्ये वेद मंगेश कडवईकर, रुद्र रवींद्र बेर्डे, रुदही योगेश गौरत यांनी यश संपादित केलंय. वैशिष्ट्य म्हणजे शाळा लहान पटाची असून एक शिक्षकी आहे. शिक्षक मंगेश रामचंद्र कडवईकर यांनी कधीही सुट्टी न घेता विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली, म्हणूनच हे यश प्राप्त झाले आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.